म्हणजे हा तेली भट्टियांमध्ये आपण आता आहोत. हा पहिल्या दिवसाचा आपला दुसरा स्पॉट आहे. या ठिकाणी आपण आता नर्मदा मैयाची आरती करणार आहोत. इथले खूप मोठे संत होते, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की siyaram baba. तर सियाराम बाबांचा एक महिन्यापूर्वी म्हणजे की ते देहस्थ त्यांची समाधी झाली. आणि बाबांचं वय सांगायचं झालं तर असं या गावात एकही माणूस नाही जो त्यांचं वय सांगू शकेल, म्हणजे की 110, 115, पण 100च्या वरतीच त्यांचं वय होतं. सर्वात मोठं वैशिष्ट्य हे होतं की जे गावामध्ये बुजुर्ग लोक आहेत, म्हणजे 70-80 वर्षाचे जे लोक आहेत की ज्यांनी 10 वर्षाचा मुलगा असल्यापासून बाबांना बघितलंय, त्या प्रत्येकाने आवर्जून एक गोष्ट सांगितली की त्यांनी एवढ्या वर्षामध्ये, म्हणजे आमच्या माहितीमध्ये 70 वर्षामध्ये त्यांनी कधीही जमिनीला पाठ टेकवलेली नव्हती. आपण ज्या ठिकाणी त्यांच्या आसनावरती दर्शन घेतलं, बाबा तिथेच बसलेले असायचे. एक फक्त लंगोटी त्यांनी धारण केलेली असायची. आज तुम्ही इथल्या थंडीचा विचार कराल की तुम्ही एवढं सगळं मफलर वगैरे सगळं घातलेलं आहे, परंतु बाबा कायम लंगोटीवरच असायचे म्हणजे. आणि दररोज सकाळी 5 वाजता पहिलं या सगळ्या पायऱ्या उतरून खाली यायचं, नर्मदा मैयाची पूजा करायची. सुरुवातीच्या कालावधीमध्ये त्यांनी बांधलेलं इथे मंदिर आहे, या झाडाच्या पुढच्या बाजूला मंदिर आहे. आणि ते मंदिर बांधल्यानंतर त्यावेळच्या तात्कालीन लोकांनी विरोध केला की तुम्ही इथे मंदिर बांधलं तर मग बाकीच्या मंदिरामध्ये कोण येणार नाही, हे नाही ते नाही. त्याच्यावरनं वाद झाला तर बाबांनी जिथे डोअर असतो, म्हणजे जिथून एंट्री करायची मंदिरामध्ये, तिथे भिंतच बांधून टाकली. ते म्हटलं जाऊ दे, माझ्यापुरता देव मर्यादित आहे म्हणून. आणि एक खिडकी ठेवली की मी देवाला बघेन. म्हणजे संत किती उच्च लेवलचे असतात त्याचं हे लक्षण. आश्रमामध्ये आता भिंत टाकली नाही तर ज्यावेळेला बाबा होते त्यावेळेला देहस्वरूप असताना या ठिकाणी आश्रमामध्ये आल्यानंतर जेवढी माणसं असायची तेवढे कुत्रे असायचे. म्हणजे साधू त्या अवस्थेला पोहोचलेला असतो किंवा संत त्या अवस्थेला असतात की त्यांच्यामध्ये मनुष्य आणि श्वान आणि कुत्रा आणि मांजर काहीच भेद नसतो. जसं मनुष्याकरता आहे तसं कुत्र्यांकरता पण व्यवस्था आहे. तर ते आखोदेखा बघायला मिळायचं. आम्ही शिकत असताना आमचे गुरु कायम म्हणायचे की साधू होणं आसान पण बनणं कठीण. म्हणजे की प्रत्येक गोष्टीमध्ये असं आहे की साधू व्हायचं म्हणजे काय, की साधू व्हायचं झालं तर भगवे कपडे घातले, दाढी वाढवली की साधू झाला. तर साधू होणं आसान आहे पण बनणं कठीण. बनणं कठीण म्हणजे की साधू त्या तत्वाला पोचतो की त्या तत्वाला पोचल्यानंतर सगळ्यांना समानतेने बघायचंय आणि इतकं समानतेने बघायचंय की जन्म आणि मृत्यू या सुद्धा दोन्ही गोष्टी त्याच्याकरता समान असायला पाहिजेत, तो साधू. तर त्या साधू तत्वाला गेलेली व्यक्ती होती. नर्मदेच्या किनाऱ्यावरती दोन अशा म्हणजे की मूर्ती आहेत. एक मूर्ती siyaram baba आणि दुसरी मूर्ती हरिहर बाबा. हरिहर बाबांचं तुम्ही पुढे कधी नाव ऐकलं तर आपल्याला त्यांच्या इथे जाता येत नाही. याचं कारण असं आहे की आपल्याला मैया क्रॉस करावी लागते, त्याच्यामुळे पलीकडे आपल्याला परिक्रमेमध्ये जाता येत नाही. तर हरिहर बाबांना 100 वर्षापूर्वी राजांनी रेल्वे इंजिन आणि डबा गिफ्ट दिलेला आहे. म्हणजे जो एसीचा डबा असतो तो डबा एकट्या बाबांकरता गिफ्ट दिलेला आहे. आज सुद्धा त्यांच्या आश्रमामधनं रेल्वे लाईन आहे आणि तो डबा आणि इंजिन आहे. आपण 4 आणि 5ला माधव स्पर्शमध्ये म्हणजे 4 तारखेला रथसप्तमीच्या दिवशी नर्मदा प्रागट्य दिन असतो, नर्मदा जयंती त्या दिवशी असते. तर आपण आपल्या आश्रमातून साजरी करणार आहे. तुम्हाला सगळ्यांना स्नेहपूर्ण आमंत्रण आहे. आणि 20 तारखेला आपला सगळ्यांचा तोही संकल्प असेल की 4 तारखेला निश्चितपणे आपण नर्मदा प्रागट्य दिनाला येऊ आणि मैयाचा बर्थडे आपण आपल्या माधव स्पर्शमध्ये साजरा करू. त्यावेळेला 5 तारखेला आपल्याला पॉसिबल आहे. आपण हरिहर बाबांच्या इकडे पण मी तुम्हाला घेऊन जाईन की त्यांचंही तुम्हाला दर्शन करेन. सगळ्यांनी आरतीची तयारी करायची, आपली मैया आपल्या समोर काढून ठेवायची आहे. आपलं आसन जे आहे मैयाचं ते आसन द्यायचं आहे. भक्तजन करुणा करा संतना या संसारा येरधारा पुर्याता आम्हा स्वभाव प्रवृत्ती परा बाह्य विषय लोचन तत्परा विषय भोगा पासवावरा वृत्ती सकरा अंतर्मुख लाटे सरसे सैरा वाहत चाललो आम्ही भवसागरात प्रसंगी देऊन या हात भय निर्मुक्त करागी इंद्रिय वाती सैरा वैरा प्रवृत्त होती दुराचारा बांधा वृक्षंगल नदी संबंधारा फिरवा मागारा इंद्रियगण इंद्रिय अंतर्मुख आत्मान कदा होई सन्मुख त्याविण कैसे अत्यंतिक सुख जन्म निरर्थक होईल. कलत्र पुत्र मित्र पंक्ती कोणीही कामा येते नांगती तूच एक अखेरचा साथी सुख निर्मुक्ती दायक तू उकलून या कर्मा कर्माच जाळे करी एक वेळ दुःखा वेगळे उतरिये दिन दुबळे कृपाबळे महाराजा वादावादी इतर उकळा कृपाबळे समूळ निर्दळा रसनेस लागो नामाचा चाळा सुनिर्मळा साईराया ऐसे देई प्रेमीपणा घालवी संकल्प विकल्पना विसरी देह घेमाना माझा मीपणा ही तेवढी घडो तुझे नामस्मरण वावी नाही तर आठवण द्यावे मनासे निश्चलपण चंचलपण नातळो त्वा माधुरिता पोटाशी मावळेला ज्ञान मनीषी सुखे नांदू तुझ्या प्रकाशी उड्या मासी कायसे तवये जे आम्हा प्रत पाजले सुचरितामृत थापटनी केले जागृत हे काय सुकृत सामान्य सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ
महाराज की जय. आपण मैयाचं झाकण उघडलंच आहे. थोडस डाव्या हातात पाणी घेऊन उजव्या हाताने आपल्या सगळ्या अंगावरती शिंपडून घ्या. अपवित्रस्य पवित्रो वा सर्वावस्थांगतो यस्मरेत पुंडलिक सवायाभ्यंतर शुची सर्वं शुची. स्वतःला थोडस कुंकू लावून घ्या. कुंकुमं कुंकुमाकारं कुंकुमणासितं देवं हरिद्रां पीतवर्णाच परमसौभाग्यदायिनी हरिद्रिणासितं देवं मनःशांतिं प्रयश्च मे. वा वा. आपो इष्टामयो भुवस्तान ऊर्जे दधातनाम हिरणाय चक्षुषे योराः शिवतमरसस्य भाज्यते हनः उसुरे मातराः तस्मा आरंगमा जक्षया जिनवत आपो जन यथा च नाम्यहम्. नर्मदा मैयाला नमस्कार करा.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
उजव्या हातामध्ये थोडं पाणी घ्या आपल्या मळीतलं. हरि ओम. सकाळप्रमाणेच आपल्या नावाचा आणि गोत्राचा उच्चार करा. गोत्र माहित नसेल तर कश्यप गोत्राचा उच्चार करायचा आहे. हरि ओम. श्रीमद् भगवतो महापुरुषेश्वरान प्रवर्तमाने अद्य ब्राह्मणे श्री श्वेतवाराह कल्पे कलियुगे भूर्लोके भरतखंडे जम्बुद्धिकारण्ये गोदावरे दक्षिण तीरे शालिवान शके क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतु मासोत्तम मासे अति पवित्र पुण्य मासे पौष मासे शुक्ल पक्षे नवमी तिथ्यानां सौम्यवासरे अश्विनी नक्षत्रे मेष राशि श्री चंद्रे धनु राशि श्री सूर्य वृषभ राशि देवराज गुरु यथा यथा राशिष्य एवं ग्रहण विशेषण विशेषतायां शुभ पुण्यतिथो हो म्हणायचं. मम आत्मनः स्मृती स्मृती पुराणोक्त वेदोक्त शास्त्रोक्त फल प्राप्त्यर्थम आद्य दिने मम सकल कुटुंबानां आदि व्याधी जरा पीडा क्लेश कष्ट कष्ट निवारणार्थम तथाची सकल अरिष्ट निवारणार्थम त्रिविध तापोप शमनार्थम चतुर्विध पुरुषार्थ सिद्ध्यर्थम तथाची सकल मनेच्छित कामना सिद्ध्यर्थम मम हस्ते अनेक अनेक पाप क्षय दोष निर्मूलार्थम तथाची सकल द्वेष द्वारा आदि मम गृहे अरिष्ट निवारणार्थम मम सकल कुटुंबानां मनेच्छित कामना सिद्ध्यर्थम मम गृहे गृहदोष निवारणार्थम आद्य दिने तेली भटियाना क्षेत्रे गंगा नर्मदा मैया सायं पूजन निमित्ताने सकल दोष परिहारार्थम मम गृहे अनेक व्यसन बाधा दोष निवारणार्थम सकल अरिष्ट निवारणार्थम मनेप्सित कामना सिद्ध्यर्थम आद्य दिने मम हस्ते चलित वाहन द्वारा नर्मदा परिक्रमा सायं पूजनंच अहं करिष्ये.
वेदोक्त शास्त्रोक्त जल प्राप्त्यर्थम आद्य दिने सकल कुटुंबानां आदि व्याधी जरा पीडा क्लेश कष्ट निवारणार्थम सकल अरिष्ट निवारणार्थम त्रिविध तापोप शमनार्थम तथाची सकल अनिश्चित कामना सिद्ध्यर्थम मम हस्ते अनेक अनेक पाप
म्हणून पाणी सोडून द्यायचे. हरिः ओम. गणानां त्वा गणपतिगुं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे. वसो मम आहमजानि गर्वधमा त्वमजासि गर्वधम. आपल्या म्हणजे रुद्राक्ष पण बाहेर काढून ठेवा. बरोबर. रुद्राक्ष आता हळद कुंकू अक्षदा नर्मदा मैयाला आधी व्हायचं, सुपारीवर पण व्हायचं आणि रुद्राक्ष अर्पण व्हायचंय. हरिः ओम. स्वस्ति न इंद्र वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
स्वस्ति श्रिया विना साक्षात् पुण्यकल्याण वृद्धिदं विनायकं प्रिया नित्यं त्वांची स्वस्तिं प्रवन्तु नाहं. उदबत्ती ओळा लावलेली. धूपम अग्रहापयामि, दीपम दर्शयामि, नीरांजनम.
दीपं दर्शयामि.
वनस्पतिर्सर्वोदं गंधाद्यं गंधोत्तमम् अग्रेयं सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां. चंद्रमा मनसो जायते, चक्षोः सूर्यो अजायत, श्रोत्रान्द्रायुष प्राणश मुखर अग्निरजायते. नाभ्या आसीदन्तरिक्षशिष्णोद्योः समवर्तताः पद्भ्यां भूमिर्दिशा श्रोत्रा तथा लोकाल्पये नमः.
नैवेद्याला प्रत्येकाकडे खडीसाखर आहे, त्यातली थोडी खडीसाखर दोन दाणे काढून त्याचा नैवेद्य दाखवा मैयाला.
आरती गरम झाली असेल तर फक्त टाळ्या वाजवले चालतील, किंवा मग आरती नसेल गरम झाली तर हाताने ओवाळली तरी चालेल. उद्या आम्ही सांगू तेव्हा आरती लावा, म्हणजे आपल्याला बरोबर जमेल, कारण सुरुवातीची पूजा जी आहे ती झाल्यानंतर आरती लावली जाते. नैवेद्य दाखवा, 3 वेळा पाणी फिरवा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. इदं ब्रह्मणे नमः. नाभ्या आसीदंतरिक्षशिष्णोद्योः समवर्तताः पद्भ्यां भूमिर्दिशा श्रोत्रा तथा लोकाल्पये नमः. शर्कराखंड खाद्यानि दही क्षीरघृतानि आहारं भक्ष्यं भोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम्. नर्मदाय विद्महे मेकलकन्याय धीमहि तन्नो रेवा प्रचोदयात्.
तन्नो रेवा प्रचोदयात्.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज
योगीराज परब्रह्म श्री आनंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री बाबा महाराज की जय.
शंकर
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु
श्री सेवागिरी महाराज
की जय.
ओम जय जगदानंदी
आनंदी उमया जय आनंद कंदी, ब्रह्मा हरिहर शंकर रेवा हरिहर शंकर रुद्रे पालंती. ओम जय जगदानंदी देवी नारद तुम वरदायक अभिनव पद चंडी, ओ मैया अभिनव पद चंडी. सुर नर मुनि जन सेवक सुर नर मुनि जन ध्यावक शारद पदवंती. ओम जय जगदानंदी देवी धूम्रक वाहन राज वीणा वादंते, ओ मैया वीणा वादंती. झुमकत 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 जन मन जन मन जन रमते राजंती. ओम जय जगदानंदी देवी बाजत ताल मृदुंगा सुरमंडल रमती, ओ मैया सुरमंडल रमती. तुडितां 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 तुरर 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 रमती सुरवंती. ओम जय जगदानंदी देवी सकल भुवन पर आप विराजत निस दिन आनंदी, ओ मैया निस दिन आनंदी. गावत गंगा शंकर सेवत रेवा शंकर तुम भव मेटंती. ओम जय जगदानंदी मैया जी को कंचन थाल विराजत अगर कपूर बाती, ओ मैया अगर कपूर आरती अमर कंठ में विराजत घाटन घाट सुधावत कोटि रतन ज्योति. ओम जय जगदानंदी. मैया जी की आरती निशदिन जो कोई कर गावे, ओ मैया जुग जुग कर गावे. भगत शिवानंद स्वामी मन रटत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे. ओम जय जगदानंदी, ओम जय जगदानंदी. ओ मैया जय आनंद कंदी. ब्रह्मा हरि हर शंकर देवा हरि हर शंकर रुद्रे पालंदी. ओम जय जगदानंदी, ओम जय जगदानंदी. आदि शंकराचार्य कृत नर्मदा अष्टक. घेऊन पंचारती
शिर्डी माझे
पंढरपूर साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई बाबा रमावर. शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिका जागा, पुंडलिका जागा, भाव पुंडलिका जागा. याहो याहो अवघे जन करा बाबाचे वंदन, साईचे वंदन, करा बाबांचे वंदन. शुभमने बाबा साई धाव पाव माझे आई, पाव माझे आई, धाव पाव माझे आई. सविंदु सिंधु सस्कलतरंग भंग रंजितं द्विषज पाप जातकं पारिवारि संयुतं कृतांत धूत कालभूत भीति आदिवर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. प्रबुद्धलीन दीन दीन दिव्य संप्रदायकं कलौमलौघभारहारि सर्वतीर्थनायकं सुमत्त कच्छ नक्र चक्रवाल शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. महागभीर नीरपूर पापधूत भरत्समस्तपातकारि पारिजापराचलं जलल्लये महाभये मृकुण्डशूलहर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. सर्वांना बोलायचं आहे, प्रयत्न करा. वीक्षितं ये सदा प्रचण्डमण्डशून्य शौनकादिसारि सेव सर्वदा पुनर्भवादि जन्म सम्भवामि दुःखवर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. अलक्ष लक्ष लक्षरामुरासुरानसायुधं तपस्सु जीवजन्तु तन्तु भुक्तिमुक्तिदायकं विरञ्च विष्णु शंकर स्वकीय धामवर त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. अहोमृतं सुनंसुतं महेश केश जातके किरातसूतवाडवे सुपण्डिते शटे नटे दुरन्त पाप तापहारि सर्वजन्तु शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. इदं नर्मदाष्टकं त्रिकालमेव ये सदा पठन्ति ते निरन्तरं न यान्ति दुर्गतिं कदा. सुलभ्य देह दुर्लभ महेश केश जात धावते पुनर्भवामि नारयं विलापयन्निरौरवान्तवेन्दु सिन्धु सुस्फलत्तरङ्गभङ्गरञ्जितं विशस्तु पापजातक वारि वारि संयुतं कृतान्तभूतकालभूतभीतिहारि वर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. त्वदीयपादपङ्कजं नमामि मात नर्मदे. त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. कालभैरव अष्टासाठी एक पाठ घेऊया. ओम दिव्यराज सेव्यमान पावनाधि पंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादि योगी वृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटि भास्करं भक्तितारकापरं नीलकण्ठमिश्रितार्पदायकं त्रिलोचनं कालकालमञ्जुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्ड पाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरायणं भीमविक्रमप्रभु विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलस्तुतिं समस्तलोकविग्रहं विनिर्गुणो काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषकाशिशोभिताङ्गमण्डनं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुका प्रभाम राम पातु युग्मकं नित्यमति द्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदुष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहास भिन्न पद्मजाण्डकोश सन्तति दृष्टिपात नष्ट पाप जालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमादिकन्दरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं
विशालकीर्तिदायकं
काशीवासलोकपुण्यपापशोधकं विधं नीतिमार्गकोविन्दं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्त ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहजन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवास्ति सन्धितं ध्रुवं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. श्रीमत् शंकराचार्य कृत कालभैरवाष्टक स्तोत्रं संपूर्णं श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. बरोबर. अशी प्रदक्षिणा करायची. यानि कानि जपा पाणी जन्मांत कृतानि स्थानि स्थानि मनुष्यानि प्रदक्षिणां पदे पदे अन्यना शरणासि त्वमेव शरण मम तस्मात् कारण्य भावेन रक्ष रक्ष परमेश्वर. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेशम आगतां सुख संपत्ती पुण्यहं तव दर्शनात् पुण्यहं तव दर्शनात् पुण्यहं तव दर्शनात्. हातामध्ये अक्षत घ्या. जज्ञेन जज्ञमयी जंत देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते
महिमानः सन्ति यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः.
ॐ राजाधिराजाय प्रसह्य
साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः.
स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्यात्
राज्यं महाराजमाधिपत्यमयं ईशा सार्वभौम
सार्वायुष्माताकारात् पृथिवी समुद्रपर्यन्ताय
एकरायति तदप्लेश श्लोको
परिवेष्टारो मरुतस्यावसंगृहे
आयुषितस्य कामप्रे
विश्वे देवा सभास्वती.
ओम एकदंताय विद्महे
वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. महालक्ष्मी च विद्महे च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
विष्णुपत्नी
नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम
हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि
तन्नो सद्गुरु प्रचोदयात्. ओम नर्मदाय विद्महे
मेघकन्याय धीमहि तन्नो रेवा प्रचोदयात्.
अक्षदा वाहून द्या पायाजवळ नर्मदा मैयाचे. अनन्याशयन्ते मां ते जना पूर्यपाशतो तेषां नित्ययुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्.
एक आदेश घेऊया. ओम गुरुजी, एक ओंकार, त्रि आधार, तीन लोक में जय जयकार, नाद बाजे, काल भागे, ज्ञान टोपी, गोरक्ष साजे, चेतना विचार, गुरु गोरक्षनाथ बाबा ने कहे,
ओम गुरुजी, एक ओंकार, त्रि आधार, तीन लोक में जय जयकार, नाद बाजे, काल भागे, ज्ञान टोपी, गोरक्ष साजे, चेतना विचार, गुरु गोरक्षनाथ बाबा ने कहे, अनंत कोटि सिद्धों को, गुरु गादी पे बैठ के सुनाया.
अनंत कोटि सिद्धों को, गुरु गादी पे, बैठ के सुनाया, श्रीनाथ जी गुरु जी को आदेश, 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 अब सबको आदेश.
श्रीनाथ जी गुरु जी को आदेश, आदेश, आदेश.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली महाविष्णू श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल सब संतन की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी.
नर्मदे हर,
नर्मदे
नर्मदे हर हर,
नर्मदे
नर्मदे हर हर हर.
नर्मदे हर हर हर. नर्मदे चला. आवाहन जानामि न जानामि.